नमस्कार मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, सोन्याचे भाव दिवसेंदिवस वाढत चाललेले जरी असले तरी मात्र रोज भावांमध्ये काही चढउतार होताना आपल्याला पाहायला भेटतो. सोन्याचे भाव वाढण्यामागे व खूप कारणं आपल्याला पाहायला भेटतात. त्यापैकी सध्याचं भारतातलं महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्या इथे असलेली लग्नसराई. आपल्या इथे जी लग्नसराई आहे त्यामुळे सोन्याची आयात निर्यात जी आहे यावर इम्पॅक्ट पडतो. आपल्याकडचे लग्नसराईमुळे सोनं आपल्याला महाग भेटतं. मित्रांनो, यासोबतच आपल्याला काही प्रमुख कारणं पाहायची आहेत. मात्र त्या अगोदर 22 कॅरेट, 18 कॅरेट, 24 कॅरेट सोन्याचे काय भाव चालू आहेत ते सुद्धा महाराष्ट्राचे या काही गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत. मित्रांनो, नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आजचं 18 कॅरेट सोनं काय भाव आहे? वजन 1 ग्राम, कालचा दर होता 7413, तर आजचा दर आहे 7430, फरक आहे 17 रुपयाचा. वजन 8 ग्राम, कालचा दर होता 59,304, तर आजचा दर आहे 59,440, फरक आहे 136, म्हणजेच 136 रुपयांनी वाढ आहे. वजन 10 ग्राम, कालचा दर होता 74,130, तर आजचा दर आहे 74,300, फरक आहे 170 रुपये, म्हणजेच 10 ग्राम सोन्यामागे आपल्याला 170 रुपयाची वाढ 18 कॅरेट मागे पाहायला भेटते. मित्रांनो, 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव तपासूया. वजन 1 ग्राम, आजचा भाव आहे 9080, तर कालचा भाव होता 9060, म्हणजे इथेही 20 रुपयांनी सोनं महागल्याचं समजतं. 8 ग्राम सोन्यामध्ये कालचा भाव होता 72,480, तर आजचा भाव आहे 72,640, म्हणजे इथे 160 रुपयांनी सोनं महागल्यालं पाहायला भेटतं. 10 ग्राम वजनी शुद्ध 22 कॅरेट सोनं 90,600 रुपये कालचा भाव होता, तर आजचा भाव 90,800, म्हणजे इथे 200 रुपयांनी सोनं आज परत वाढल्यालं पाहायला भेटतं. आणि मित्रांनो, हा बदल सतत होत असल्यामुळे सोन्याचे जास्त करून वाढण्याचे भावच येत आहेत. 24 कॅरेट सोनं वजन 1 ग्राम, कालचा दर होता 9,884 रुपये, तर आजचा दर आहे 9,906 रुपये, म्हणजेच परत 22 रुपयांनी शुद्ध 24 कॅरेट सोनं महागल्याचं पाहायला भेटतं. वजन 8 ग्राम, कालचा दर होता 79,072 रुपये, तर आजचा दर आहे 79,248 रुपये, म्हणजे 176 रुपयांनी सोनं महागल्याचं पाहायला भेटतं. वजन 10 ग्राम, कालचा दर होता 98,840, तर आजचा दर आहे 99,060, फरक 220, म्हणजे 10 ग्राम शुद्ध सोनं आपल्याला 220 रुपयांनी महागल्याचं भेटतं. दरांमध्ये GST, making charges किंवा इतर शुल्क समाविष्ट नसल्यामुळे खरेदीपूर्वक हे सगळ्या गोष्टी ज्वेलर्सकडून तपास.
तर मित्रांनो, सध्याचे चांदीचे भाव काय सुरू आहेत, चांदी कितीने महागली का स्वस्त झाली, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास आज आपल्याला करायचा आहे. सध्याचे चांदीचे भाव 1 ग्राम 100 रुपयाचा कालचा दर होता, तर आजचा दर आहे आपल्याला चांदीचा पाहायला भेटतो 100.10, म्हणजे 10 पैशांनी परत चांदी महागलीची पाहायला भेटते. वजन 8 ग्राम, कालचा दर होता 800 रुपये, तर आजचा दर आहे 800.80, म्हणजे इथं 80 पैशांनी चांदी महागल्याचं पाहायला भेटतं. वजन 10 ग्राम, कालचा दर होता 1000 रुपये, तर आजचा दर आहे 1001 रुपये, म्हणजे 1 रुपयाने चांदी वाढल्याचं पाहायला भेटतं. वजन 100 ग्राम, कालचा दर होता 10,000, तर आजचा दर आहे 10,010 रुपये, 10 रुपयांनी चांदी वाढल्याची पाहायला भेटते. वजन 1 किलो, कालचा दर होता 1 लाख रुपये, तर आजचा दर आहे 1,10,000 रुपये, म्हणजे इथे 1,00,100 रुपये, म्हणजे इथं आपल्याला 100 रुपयांनी चांदी जी आहे वाढलेली पाहायला भेटते. तर मित्रांनो, चांदीचे भाव रोज 10 पैसे, 5 पैसे, 20 पैशाने वाढत आहेत, मात्र सोन्याचे तुलनेने या खूपच वाढत आहेत. आता सोन्याचे भाव वाढण्यामागचे काही प्रमुख कारणही बघू. भारतातली जसं सांगितलं तसं लग्नसराई आणि वाढलेली लोकांची मागणी यासाठी कारणीभूत आहे. जून महिन्याच्या सुरुवातीलाच लग्नसराईचा हंगामा सुरू झाला आहे. ग्रामीण आणि शहरी भागात सोने खरेदीदारांसाठी मोठी मागणी वाढलेली दिसत आहे. परिणामी स्थानिक बाजारात सोन्याची मागणी वाढल्यामुळे दरही वाढले. यासोबत रुपयाचे डॉलरच्या तुलनेत अवमूल्यन. भारतीय रुपया डॉलरच्या तुलनेत कमकुवत झाला आहे. भारतात सोने आयात होते. रुपया कमजोर झाला की आयात महाग पडते, त्यामुळे सोने महाग होत असते, ज्यामुळे सोन्याचा भाव चांगलाच वाढलेला पाहायला भेटतो आणि हा भाव इथून पुढे वाढतच जाणार असे अंदाज वर्तवल्या जात आहेत. मित्रांनो, सोने आणि चांदीच्या रोजच्या भावासाठी या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील भागामध्ये.